मी बबन गेनभाऊ जरे, मुक्काम पोस्ट राहणार वाकी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे. तर प्रियंका सचिन जरे ही माझी थोरली सूनबाई आहे. तिला दिवस गेले पहिल्या वेळेस तर तीन वेळा मुंगसे हॉस्पिटलमध्ये तिची क्युरेटिंग झाली. नंतर आम्हाला आमच्या पाहुण्यांनी एकच सांगितलं की रन्ना हॉस्पिटलकडे जा, तिकडे जा प- निगडीला निगडीला गेले, तिथे आम्हाला काय ट्रीटमेंट मिळाली नाही व्यवस्थित, म्हणून आम्हाला आरगडे सरांचं कोणीतरी एक सांगितलं. नंतर आरगडे सरांकडे ट्रीटमेंट चालू केल्यानंतर तिचे ट्रीटमेंट चालू केली, औषधं गोळ्या चालू केली आणि तिला सगळ्या तपासण्या केल्यानंतर डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की ह्या मुलीला नव्वद टक्के मूल व्हायची गॅरंटी नाही. तर नंतर डॉक्टर म्हणले बरं चालतं आहे, आपण ट्रीटमेंट चालू करू, गोळ्या औषधं चालू करू. आणि तिला गोळ्या औषध चालू केल्यानंतर तीन महिन्यातच दिवस गेले. दिवस गेल्यानंतर व्यवस्थित सगळं तपासण्या करून तिला ती मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर नंतर दुसऱ्या वेळेस दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस तिला आहे ना अटॅकचा प्रकार घरी झाला पहाटे पाच वाजता. अटॅक आल्यानंतर आम्ही लगेच आरगडे डॉक्टरांना फोन केला आणि फोन केल्यानंतर डॉक्टर आम्ही यायच्या आधी इथं आले, हजर राहिले. आणि नंतर आम्ही इथं आणलं तिला, तेव्हा सूर्य हॉस्पिटलला येऊन तिला ॲडमिट करावं लागेल, सिजर करावं लागेल. तर डॉक्टर आमच्याबरोबर आले आरगडे हॉस्पि सूर्य हॉस्पिटलला. तिथं त्यांनी सिजर करून बाळ बाहेर काढलं. डॉक्टरने मला असं सांगितलं की मी तीन मिनटं बाळ बाहेर काढायला लागतात भूल दिल्यानंतर, तीन मिनटाच्या आत बाळ बाहेर काढायला लागतं ना, दीडच मिनटात बाळाचे हे केलं, बाळ बाहेर काढलं सिजर करून. आणि डॉक्टर त्यावेळेस रडले माझ्याबरोबर, असं अश्रू अनावर झाले त्यांना. आणि नंतर बाळाच्या आईची गॅरंटी नाही म्हणून आम्हाला सांगितलं होतं ना, अठ्ठेचाळीस तास बाळाच्या आईची गॅरंटी नाही म्हणून सांगितलं होतं. पण बा दोन दिवसात बाळाची आई व्यवस्थित झाली. आम्ही पन्नास माणसं रडत होतो तिथं हॉस्पिटलमध्ये असं त्या प्रियंकासाठी. त्याच्यामुळं डॉक्टर डॉक्टर आरगडे डॉक्टर आम्ही देव मानतो. डॉक्टर जरी दवाखान्यात लावला असेल की डॉक्टरला देव मानू नये, परंतु आरगडे डॉक्टर खरंच देव आहेत असा आमचा अनुभव आहे. असं आहे.